आज दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी श्री.विघ्नहर्ता चिंतामणी गणपती हिंगोली येथे विघ्नहर्ता चिंतामणी गणपतीच्या दर्शनासाठी सकाळी 4 वाजल्यापासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. बाहेर जिल्ह्यातून आलेल्या भाविक भक्तासाठी ठिकठिकाणी महाप्रसादाचे वाटप चालू होते. श्री.विघ्नहर्ता चिंतामणीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांनी तुफान गर्दी केली होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
Token सांभाळून ठेवा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आजूबाजूला स्वच्छता राखून या ठिकाणी आपलं परिसर ठेवावं, कारण या ठिकाणी महाप्रसाद चालू आहे. आमच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना, वेगवेगळ्या स्वयंसेवकांना काम वाटप करून दिलेलं आहे. यांच्यामध्ये आपली भूमिका चोख ते बजावत आहेत.
कृपया करून लाईन थांबू देऊ नका.
गणपती बाप्पा! मंगलमूर्ती! मोरया!
थांबा थांबा.
हिंगोली येथील गणपतीचा मंदिर म्हणून प्रसिद्ध, मोदकाचा गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या या गणपतीसाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी आमच्या दिल्ली लॉज मित्रमंडळाच्या वतीने 500 लिटर दुधाचा वाटप या ठिकाणी करण्यात येत असते. आणि आमच्या या ग्रुपमध्ये सर्व मित्रपरिवार हे स्वइच्छेने आणि अगदी सगळ्या हाताने मदत करून आम्ही हे कार्यक्रम पार पडत असतो. चिंतामणी गणपती बाप्पा येणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो या निमित्ताने.